ते म्हणजे मला लहानाचं मोठं आम्हाला तिनं केलं, मार्गदर्शन करून सगळं हे करून तिने मला पाठिंबा दिला त्यात.
हं. डॉक्टर व्हायला.
हो.
गडहिंग्लजचे साने गुरुजी जे बी बारदेसकर सर यांच्या साधना परिवाराच्या रोपाचे वटवृक्षात रूपांतर होण्यास त्यांच्या पत्नी मोनिका बारदेसकर यांचा सिंहाचा वाटा आहे.
त्यावेळा हॉस्ट लांब लांबची मुलं असायची, सांगली, विटा, इचलकरंजी, पुणे, कोल्हापूर, काही मुंबईवरून सुद्धा विद्यार्थी असायचे. मग घरची आठवण आली की मुलं हॉस्टेलमधून, त्याला खाली पाटणी बिल्डिंगमध्ये हॉस्टेल होतं, सुतारांच्या घरी हॉस्टेल होतं, की घरची आठवण आली की घरी इथं या घरात इथं यायचं. इथं आल्यानंतर माय प्रेमानं अगदी येईल त्या मुलाला जवळ घेऊन कोळकींच्यातलं मला दोन ते तीन मोठ्या याचे ब्रेड हे फक्त मुलांसाठी लागायचे. मग कायम चहाचं भांडं उकळतं, चूल कायम पेटलेली असायची, त्या चुलीवर नेहमी चहा असायचा. त्या आलेल्या मुलांना चहा आणि ब्रेड खायला द्यायचा, त्यांना प्रेमानं जवळ घ्यायचं. मग पोरं परत जाताना मिठी मारायची आणि मग परत प्रत्येकाच्या खिशामध्ये शेंगा, खिसे भरून शेंगा द्यायच्या आणि बाळांनो आता जावा परत, आणि काय परत आईची आठवण आली की माझ्याकडे या. म्हणूनच हा जो आता जे साधनाचा जो वटवृक्ष झालेला दिसतो ती जेबी सरांना त्यानंतरच्या कालावधीमध्ये लागलेली चांगल्या पद्धतीची साथ, त्याच्यामुळं आज हे इतकं मोठं स्वरूप त्या साधनेच्या सगळ्या ह्याला आलं.
साधनेने गडहिंग्लज आणि पंचक्रोशीतील कित्येक पिढ्या घडविल्या.
नोंद मरे आमच्या मोनिका मायपासून तुझे राज आमकां येवं, तुजी खोशी जशी सर्गार जाता तशी संवसारान जावं.
प्रत्येक विद्यार्थ्यावर आपल्या मुलाप्रमाणेच प्रेम करणाऱ्या या माय माऊलीच्या अचानक जाण्याने आज या पिढ्या पोरक्या झाल्या आहेत.
मी एकोणीसशे त्रेसष्ट ते जवळजवळ हॉस्टेल व्हायच्या अगोदर मी जे बी सर म्हणा म्हणा काय मामी म्हणत होतो आम्ही त्यांना, आणि ते आम्हाला वाढव जेवायला वगैरे इथंच आम्ही त्यांच्या घरी होतो. माझ्यानंतर मग एकोणीसशे सदुसष्टला हॉस्टेल झालं आणि मी हॉस्टेलला गेलो.
पहिला विद्यार्थी हॉस्टेलचा.
हा पहिला विद्यार्थी.
विद्यार्थी आणि गडहिंग्लजकरांमध्ये लाडक्या असणाऱ्या मोनिका काकींच्या जाण्याने प्रत्येकाच्या तोंडी हेच शब्द होते, जो आवडे सर्वांना तोची आवडे देवाला.
ज्यावेळी आम्ही हॉस्टेल वगैरे साधनाला होतो त्या काळामध्ये अगदी लाडाने आम्हाला जवळ करणं, हे करणं, सरांनाही समजावून सांगायचं ह्यांना जरा जपा वगैरे. अतिशय मायाळू आणि अशा आमच्या मोनिका वहिनी.
मातोश्री म्हणूनच त्यांना या ठिकाणी समजलं जायचं. ते जाण्याने या ठिकाणी साधना परिवार या ठिकाणी पोरका झाल्यासारखा आम्हाला वाटतो.
अतिशय प्रेमानं त्यांनी आम्हाला जेवण खाऊन घातलं आणि त्याची जाण आजही आम्हा सर्वांना आहे. लहानपणी त्यांच्या घरीच मोठा झालो. ते आमचे शेजारी होते, त्यांच्या घराशेजारी आमचं घर होतं आम्ही आणि त्या प्रेमातूनच आम्ही या साधनाच्या परिवारामध्ये आलो. सर्वांच्या मायमाऊली झाल्या. ही हॉस्टेलची योजना त्यांच्यापासूनच सुरुवात झाली आणि चांगल्या स्व स्वरूपामध्ये ते हॉस्टेल आता सुरुवात आहे.
दुसरीला असताना आम्ही साधनामध्ये जॉईन झालो. जे वडिलांची आणि आईची माया जी दिली ते जे बी सर आणि काकीने आम्हाला दिली. त्यावेळीच्या घटना, आम्हाला दिलेलं प्रेम ह्या आयुष्यभर आम्ही विसरू शकत नाही.
या जगावरील यात्रेचं मरण हे शेवट आहे, पण स्वर्गीय यात्रेचं ते नवजीवन आहे. मातृत्वाची परीक्षा त्यांची मुलं, चार मुली आणि अरविंद सर. प्रत्येक जण संपूर्ण विश्वामध्ये पसरून अतिशय चांगल्या प्रकारे यशस्वी झालेले आहे.
आज त्या वसतिगृहामधनं डॉक्टर, वकील, इंजिनियर, त्याचबरोबर विविध पदावर विराजमान झालेली मुलं आहेत. त्या सर्वांच्या आशेचा किरण ह्या माय होत्या.
मेरी माता ची आठवण होते की या माझ्या भगिनीनं जे बी सरांच्या सारख्या तपस्व्याला साथ देऊन आणि आपल्या भावंडांनाही सांभाळून तिनं सर्वांना सांभाळण्याचा प्रयत्न केला.
मी ती हातात कप्पा कप यायची. जेवण जेवण वाढून तयार आला.
होय होय होय. जेवण ताट ताटावर बसायचं.
आणि घरची पूर्ण जबाबदारी सांभाळल्यामुळं आदरणीय जे बी सरना ह्या परिवाराचा विकास करण्यासाठी संधी मिळाली.
की बहीण आज जे उभं राहिले साम्राज्य साधनेचं, पाठीमागून खूप मोठा महत्त्वाचा रोल तिनं बजावलेला आहे. तिनं स्वतःचं सोनं, नाणं, साड्या दिलेल्या आहेत. बोर्डिंगमध्ये राहणारी सर्व मुलांची काळजी, त्यांचं धान्य साफ करून देणं, त्यांचं संपूर्णपणे पीठ पीठ या सगळ्या गोष्टी तयार करून देणं, सातत्यानं काम केलं. तिच्याकडे आलेलं कोणी रिक्त हाताने परतून गेलं नाही. वेळी अवेळी कोणी आला, जेवल्याशिवाय तो बाहेर गेला नाही. पोरा इतकंच इतरावर प्रेम केलं तिनं. त्या सगळ्या विद्यार्थ्यावर तिनं मायाचा हात फिरवला. खोडकर असेल तरी त्यांना समजून घेतलं, शिकवलं, मायेचा हात फिरवून त्यांना शिकवलं. असे अनेक विद्यार्थी आहेत, राहून शिकले, बोर्डिंगमध्ये शिकले. या सर्वांच्या पाठीमागे तीच आहे. आमच्या सर्व कुटुंबाची काळजी वाहणारी ती आमची आई होती.
एक पर्व संपलं. एक पर्व संपलं. सकाळीच मी म्हटलं एक पर्व संपले.